नमस्कार सखी हो, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. सखी हो, आजचा विषय छोटा वाटतो, पण याचे फायदे ऐकून तुम्ही नक्कीच म्हणाल, हे तर मला आधीच माहीत असायला हवं होतं. अनेक सख्या विचारतात, रोज बदाम खाल्ल्याने वजन वाढतं का? भिजवलेले बदाम खाणं खरंच फायदेशीर आहे का? सकाळी खावे की रात्री? म्हणून आज आपण सविस्तर पाहणार आहोत भिजवलेले बदाम खाण्याचे जबरदस्त फायदे, कधी, किती आणि कसे खावे, कोणांनी टाळावे. चला तर मग सुरुवात करूया. बदाम भिजवून खाणे का गरजेचे आहे? सखी हो, कच्च्या बदामांच्या सोल्यावर फायटिक ॲसिड असतं, जे शरीराला पोषक घटक शोषून घेण्यास अडथळा निर्माण करतं. बदाम पाण्यात भिजवल्यावर हे घटक नष्ट होतात, बदाम मऊ होतात, पचन सोपं होतं. म्हणजेच भिजवलेले बदाम जास्त फायदा, कमी त्रास. एक, मेंदूला बळकटी देतात. भिजवलेल्या बदामांमध्ये असतात omega-3 fatty acid, vitamin E, protein. हे घटक स्मरणशक्ती वाढवतात, लक्ष केंद्रित करण्यास मदत करतात, विसरभोळेपणा कमी करतात. मुलं, विद्यार्थी आणि वयोवृद्धांसाठी खूपच फायदेशीर. 2, हृदय निरोगी ठेवतात. सखी हो, हृदयाचं आरोग्य खूप महत्वाचं आहे. भिजवलेले बदाम वाईट कोलेस्टेरॉल कमी करतात, चांगलं कोलेस्टेरॉल वाढवतात, रक्तवाहिन्या लवचिक ठेवतात. यामुळे हार्ट अटॅक आणि ब्लड प्रेशरचा धोका कमी होतो. 3, वजन कमी करण्यास मदत. अनेक सख्या घाबरतात, बदाम खाल्ले की वजन वाढेल. पण सखी हो, योग्य प्रमाणात भिजवलेले बदाम पोट लवकर भरतात, वारंवार भूक लागत नाही, जंक फूडची इच्छा कमी होते. त्यामुळे वजन नियंत्रणात राहते, वजन कमी करण्यास मदत होते. 4, पचनशक्ती सुधारतात. भिजवलेले बदाम बद्धकोष्ठता कमी करतात, आम्लपित्त, गॅस कमी करतात, पोट साफ ठेवतात. विशेषतः महिलांना होणारा पोटाचा त्रास कमी होतो. 5, त्वचा सुंदर, स्वच्छ व तेजस्वी. भिजवलेल्या बदामातील व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट्स हे त्वचेतील डाग कमी करतात, सुरकुत्या कमी करतात, त्वचेला नैसर्गिक चमक देतात. आतून सुंदर त्वचेसाठी रोज बदाम खा. 6, केस गळती कमी करतात. सखी हो, केस गळती ही आजकाल मोठी समस्या आहे.
भिजवलेले बदाम केसांची मुळं मजबूत करतात, केस गळती कमी करतात, केसांना चमक देतात. प्रसूतीनंतर किंवा हार्मोनल बदलांमध्ये खूप उपयोगी. 7. हाडे व दात मजबूत करतात. कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे घटक हाडांची झीज थांबवतात, सांधेदुखी कमी करतात, दात मजबूत करतात. 8. डायबेटीस नियंत्रणात ठेवतात. भिजवलेले बदाम रक्तातील साखर हळूहळू वाढू देतात, इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतात. मधुमेहींसाठी योग्य प्रमाणात फायदेशीर. 9. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. शरीराची ताकद वाढते, आजारपण कमी होतं, सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो. बदाम कधी खावेत? सकाळी उठल्यावर उपाशीपोटी. हा सर्वात उत्तम वेळ आहे. रात्री उशिरा खाणे टाळा. किती बदाम खावेत? महिला 4-5 बदाम, पुरुष 5-6 बदाम, मुले 2-3 बदाम. जास्त प्रमाण टाळा. बदाम कसे भिजवायचे? रात्री बदाम स्वच्छ पाण्यात भिजवा. सकाळी सोल काढा. नीट चावून खा. कोणांनी काळजी घ्यावी? पित्ताचा त्रास, ॲलर्जी, किडनी स्टोनचा त्रास अशांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शेवटची महत्वाची सूचना. सखी हो, रोज थोडं खाणं म्हणजे औषध, पण जास्त खाणं म्हणजे त्रास. सखी हो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या सखींसोबत शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न आणि पुढचे विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.